नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
नुकतीच कंधार पत्रकार सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून Maza Maharashtra लाईव्हचे जिल्हा प्रतिनिधी भुजंगराव सोनकांबळे यांनी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची माझा महाराष्ट्रासाठी रोखठोक मुलाखत घेतलेली आहे. या मुलाखतीमध्ये त्यांच्या आमदारांनी काम केलेले पूर्ण कार्य Maza Maharashtra लाईव्हशी दिलखुलास अशी त्यांनी चर्चा केलेली आहे. या चर्चेमध्ये ज्यावेळेस त्यांनी काम करत असताना मी जनता, जनता माझी हे त्यांनी ब्रीद वाक्य ठेवलेले आहे. त्यानंतर त्यांनी ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याच्या आर्थिक संकटापोटी आत्महत्या केल्यानंतर त्या संकटाला धीर आधार देण्याचे काम आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलेले आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी लिंबोटी धरणातला भयानक असा पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस हाहाकार माजला होता, अनेक गावं अनेक लोक संकटात सापडली होती, प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी रात्रभर जागरूक राहून त्या लोकांना त्या संकटापासून वाचवलेले आहे. त्यानंतर प्रतापराव पाटील यांनी अनेक सामूहिक विवाह मेळावे घेऊन लोकांचे विनामूल्य स्वखर्चाने त्यांचे लग्न केलेले आहेत. त्यानंतर आरोग्य या चांगले राहो यासाठी मोठमोठे महाशिबिर त्यांनी घेऊन सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला उच्चांक त्यांनी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर जे सुशिक्षित बेरोजगार लोक आहेत यांना त्यांनी नोकरी, हजारो लोकांना नोकरी देण्याचं काम केलेले आहे. असे ह्या प्रतापराव पाटील यांनी त्यामुळे त्यांना लोकप्रिय आमदार म्हणून आज ओळखले जाते. प्रतापराव पाटील यांची कार्य करण्याची पद्धत ही अतिशय सक्षमपणे अशी असून त्यांनी जनसेवेसाठीच मी आहे हे त्यांचं जे म्हणून दाखवतात ते ते कृतीतून करून दाखवलेले आहेत. मी जनतेचा जनता माझी हे वाक्य घेऊन त्यांनी आजपर्यंत समाजसेवा करणे चालू आहे. त्या लोकांना जागृत करून त्यांचं जीव वाचवण्याचं काम केलं आहे. त्यांनी सामाजिक काम राबवताना रक्तदान मोठमोठे शिबिर घेतले आहे. त्यानंतर अनेक लोकांचे सामूहिक विवाह घेतले आणि हे घेत असताना बेरोजगारांना नोकरी सुद्धा त्यांनी दिलेली आहे. एवढं लोकप्रिय असतानाही काही यातील जनतेच्या मनात प्रश्न आहे. साहेब, पहिला प्रश्न आहे, आपल्या आपल्या युती सरकारला तीन वर्ष पूर्ण झाले, तुमच्या सरकारने सर्वसामान्य लोकांच्या हिताचे कोणते निर्णय घेतले आहेत? तुम्ही समाधान आहात का? आपण त्यावर काय सांगाल?
विषय असा आहे की सरकारच्या कामगिरीच्या संदर्भात मीच नाही तर पूर्ण जनता समाधानी आहे. आणि कालचा निर्णय जो झाला कर्जमाफीचा, आपण बघितलं असेल की शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी पहिल्यांदा आणि राज्य सरकारला कर्जमुक्ती करण्याच्या संदर्भाने भाग पाडलं. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी चांगल्या दिशेने एक पाऊल टाकलेलं आहे. सगळ्या गोष्टी आपण वाचला असेल की ज्याला आपण जाणता राजा म्हणतो, शरदचंद्र पवार साहेबांनी स्टेटमेंट दिलं की सगळ्या गोष्टी एकदाच होत नाही, परंतु शासनाने पहिलं पाऊल टाकलं त्याचं अभिनंदन करण्याची भूमिका राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घेतली. याचा अर्थ त्यांना सत्तेत राहून जे जमलं नाही ते काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात झालं असं म्हणणारा मी कार्यकर्ता.
ठीक आहे सर, दुसरा प्रश्न आहे, गेल्या सहा महिन्याखाली मतदारांनी त्यांचा कौल दिला, दिल्यानंतर तुमच्या दोघांच्या पक्षासाठी एकमेकावर या जनतेच्या हिताची कामं होत नाहीत, जसे की गाळे, फिल्टर पाणी, महाराणा प्रताप ते शिवाजी चौक रस्ता, विशेष म्हणजे मूलभूत ज्या लोकांना गरजा आहेत पाणी, लाईट, रस्ते, यावर काय आपण सांगाल?
असं आहे की लोकांनी जो कौल दिला तो कौल सगळ्याला मान्य करणं एक क्रमप्राप्त आहे. पण असं घडले का? तुम्ही मला सांगा की आपण ज्वारी पेरतो आणि गहू निघतो का? जे पेरलं तेच उगवणार आहे. जेव्हा अनुसयाताई केंद्रीय नगराध्यक्ष होत्या तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कंधार नगरपालिकेला वीस कोटी रुपये निधी दिला. नगरपालिका स्थापन झाल्या तेव्हापासून एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आलेला नव्हता आणि अनुसयाताईंनी अतिशय चांगलं काम केलं. वरच्या सबस्टेशनपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आठ कोटी रुपये टप्प्यात दोन रस्ता, फुटपाथ, स्ट्रीट लाईट, नाल्या अशा पद्धतीचं काम केलं. परंतु काही मंडळींनी अनुसयाताईच्या काळात जर काम झालं तर क्रेडिट मिळेल म्हणून मी चिल्लर माणसाचे नाव घ्यायची गरज नाही, जे कोणी असे ते एक आहे का, असे अनेक लोक आहेत.
काही मंडळी म्हणजे कोण, नाव सांगा.
त्याच्यामुळं आणि तुम्ही सुद्धा असा प्रश्न विचारू नये नाव सांगा म्हणून. नाव सांगण्यामुळे कोणाचं मोठेपण कोणाचं हे व्हायची गरज नाही आणि मी कोणाच्याबद्दल बोलणं गरज नाही. लोकांना सगळं माहिती आहे की न्यायालयामध्ये कोण गेलं. तुम्ही जर आता विस्तृत समजून घेणार असाल तर इथली मार्केट पाडली, मार्केट पाडून किती वर्ष झाले याचा तुम्ही अभ्यास करा. आणि मार्केट पाडल्याच्या नंतर तत्कालीन नगरपालिकेला, तत्कालीन आमदाराला, तत्कालीन सरकारला नगरपालिकेला जागा उपलब्ध करून देता आली नाही. याच्यापेक्षा दुर्दैव काय, जागा कुणाची आहे माहिती नाही. ही जागा देऊ नये म्हणून जिल्हा परिषदमध्ये ठराव मांडला तेव्हा शिवोने त्यांना सांगितलं की जागा आपल्या मालकीची नाही, ठराव मांडता येत नाही. याच्यावरून कोण किती शाणा आहे मी सांगायची गरज नाही. आणि माझा एवढाच आहे की कंधार शहर हे मॉडेल झालं पाहिजे. कोण माझ्यावर टीका करतो याच्याकडे मला फार लक्ष द्यायची गरज नाही. आत्ता जी काही कामं मंजूर झालेली आहेत ती मी निधी आणला आणि अनुसयाताई केंद्रे नगर अध्यक्ष असताना मंजूर झालेली कामं आहेत, तीच कामं केली तरी कंधार शहर हे मॉडेल शहर बनू शकतं.
ठीक आहे साहेब, तिसरा प्रश्न आहे, तुम्ही सत्तेत नव्हता तेव्हा माजी आमदाराला हप्तेखोर किंवा टक्केवारी आमदार असं म्हणत होता अनेक वेळेस भाषणामधून, मग आता तेच आरोप बाचुटे या ठिकाणी त्यांनी तुमच्यावर केले, यावर तुम्ही काय सांगाल?
सौ चुहे खाके बिल्ली डिपॉझिट गेलेल्या माणसाचं उत्तर द्यायचं माझी काही इच्छा नाही.
ठीक आहे साहेब, चौथा प्रश्न आहे, सध्या आपल्या समोर आपण काय आपला मानस आहे?
मतदारसंघ हा आपल्याला माहिती आहे की लोहा तालुक्यातला येळी म्हणजे गोदावरीच्या काठावर गाव आहे आणि तिथून आपलं गवळगाव मन्याडच्या पलीकडे आहे, ज्याला अहमदपूरून जावं लागतं. असा शंभर किलोमीटर कमीत कमी परिसर असलेला किंवा त्याचा व्यास असलेला मतदारसंघ आपला आहे. त्याच्यात रस्त्याचे प्रश्न फार मोठे आहेत, सिंचनाचे प्रश्न फार मोठे आहेत. आणि आपल्याला माहीत असेल तर खोलीकरण, रुंदीकरण, त्याच्यावर बंधारे बांधण्याचं काम झालं. हे मराठवाड्यात पहिलाच तालुका आहे. मराठवाड्यातलं पहिलं बक्षीस किंवा प्रथम क्रमांक हा लोहा कंधार मतदारसंघाचा निघालेला आहे. त्याच्याहून कोण किती काम करते. आणि दुसरं आव्हान म्हणजे रस्तेच आहे. मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करणार आहे की सत्तावीस कोटी रुपये त्यांनी परवा रस्त्याच्यासाठी दिलेले आहेत. आणखी येणाऱ्या काळामध्ये एक पंधरा वीस कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. आणि राहिलेले सगळी रस्ते कंधार शहराला जोडणारे आणि लोहा शहराला जोडणारे रस्ते, म्हणजे येळीपासनं ते लोह्यापर्यंत जोडण्याचे रस्त्याचे काम मोठ्या गतीने सुरू होणार.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे महत्वाचा, आपण भाजपमध्ये जाणार आहात अशी चर्चा आहे, मुख्यमंत्र्यांचं त्याचा एक बोलकं उदाहरण आपल्या कार्यालयामध्ये फोटो दिसतो, याबद्दल आपण काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांचा कार्यालयात माझ्या फोटो लागलेला नाही. मुख्यमंत्र्यांच्या सोबत मी काही विकासाचे प्रश्न मांडतानाचा फोटो आहे माझ्याकडे. आपण त्यांचं स्वागत करतो. त्यामुळं मुख्यमंत्री माझ्या मतदारसंघात आले, माझ्या विकासाचे प्रश्न मांडताना त्यांचा फोटो लावणं त्याच्यामध्ये गैर असं काय अर्थ नाही. आणि मी भाजपमध्ये जाणार आहे, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर खुलासा करण्याची काय आवश्यकता नाही. तर मी कुठं जावं हे लोकांच्या मनावर आहे. आणि मी असा कार्यकर्ता आहे, जनता माझी आणि तुम्ही माझे सगळे मित्र आहेत पत्रकार बांधव. मी मुद्दामच तुम्हाला सगळ्यांना सत्कारासाठी निमंत्रित केलं आणि तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण करू, त्याच्यात शंका नाही.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटू.